पुढे. काय रडताय? का रडताय? रडत नाही मी. राष्ट्रगीत सुरू होतं इथं म्हणून सायलेंट झाला मी. ए, हसू नको. काय झालं हसायला किरण? एवढं हसू यायलाय कशासाठी तुला, ते सांग मला. मला काही काही गोष्टी आठवण येतात ना लोक बोललेलं, म्हणून शांत होत. सीमाताई, कमेंट टाकावा. सीमाताई कुठं हरपले सीमाताई? परश्या उठणारे, किती वाजले? पतू, नाश्ता झाला का? मेकअप पुसू नको. ए, मी मेकअप नाही करत, काही फरक नाही पडत माझ्या चेहऱ्याला पुसलं तरी पण. मेकअप मी एका मेकअप करून बसतो लाईव्ह पुढं येडी येड्यागत. आता मला उगीच तोंडाला कशाला खवातो. पण तू जॉब काय करते तू? आता का हसताय? काय करते पतू? हो ग सीमाताई, तुझं झालं काय? पसू दादा नमस्कार. आता का हसताय? असाच हसला वा बसू दादा. वरती कमेंट बघा की किरणचं मेकअप पुसू नको म्हण. माझ्या तोंडावर मेकअपच नाही तर कुठलं काय पुसू सांगा बरं. कुठं पुसू सांगा, कुठं आहे मेकअप सांगा. कुठं मेकअप दिसतं का तुम्हाला? कुठं ओढणीला लागलेलं मेकअप कुठं दिसतंय का? येडागत बोलू नाही. काय नाही समजते, ड्युटीवर आहे मी. परशे, मी नर्स आहे. हो, झालं. वाघाला पाहून कुत्री फक्त लांबून भुंकतात, पण कधी चावत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं चुकून कधी गेले जरा तर त्याची वाट लागल्याशिवाय राहणार नाही. <laughs> खरंय. आज काय डोक्यात काय सुचत आहे आदर्श, मला काहीच कळेना बाबा तुझं. सीमाताई, स्वयंपाक झाला काय? बाबा नर्स पतू, तुम्ही मेकअप करीत नाही मला माहिती आहे. मग बसू दादा, ते किरणनं मला विचारलं ना. हा का? नर्स बाई, मला सर्दी गोळी देता का? हा पतू. हा सीमाताई, नर्स म्हणजे त्या सिस्टरना. हो रे परशा. हा ना परशा. हा परशा. मेकअप पुसून घेऊ नको म्हणतोय. कुठं काय मेकअप आहे सांगा बरं मग चेहऱ्यावर. रिअल आहे रे. कधी कधी करता मेकअप? कधी कधी म्हणजे कधी कधी म्हटल्यावर पण मी लग्नाला वगैरे कार्यक्रम वगैरे चाललं ना तेव्हा पण मेकअप नाही करत. जसं मी रोजचं रुटीन असतंय ना माझ्या चेहऱ्याचं, तेच रुटीन असतं. कुठं पण जाऊ दे, मी लग्नाला जाऊ दे, कोणत्या फंक्शनला जाऊ दे, कोणत्या कार्यक्रमाला जाऊ दे, कुठं गावाला जाऊ दे, फिरायला जाऊ दे, काहीच नसते. जे रोजचं रुटीन असतं ना तेच असतं. ओके. पण सिस्टर वेगळी, नर्स वेगळी असते असताना पतू. किरण सांगितल्यावर आजारी का रे? ज्योती, तू तर नॅचरल. मग नाही तर काय परशा दादा, किरण भाऊ बघ की कसं बोलतोय. हाय ज्योती, हाय ओमकार, हाय. पण तुम्ही बिना मेकअपच्या सुंदर दिसत बर का. Thank you. सीमाताई सारखे असतात ग. हाय संतूर, हाय सीमा. नाही.